खा. तू खा, तू खा. हात हात तुझ्या मारे.
संस्कृती, ए संस्कृती.
तू खा, तूच खा, तूच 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 खा बाई, तू खा बाई. बी तूच खा, बी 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 खा, बी खा.
तिथं ना
हट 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 हट. तू खा ना, तू खा ना, तू खा, तू खा, तू खा. हा?
झालं, तिथे दोन फूड खाले तिने, बस झालं.
आईला द्या, आईला द्या मग, आईला द्या.
तिनं खाणं गेले आता नग मला.
आई कधी खावा.
झालं, तिथे दोन फूड
बी तू खा, बी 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 तू खा, बी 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 खा.
खाल्ले बघ, खाल्ले बघ.
खा.
ते ते काढा.
नाही आहे, नाही आहे बी, खा तू. घ्या घ्या, हिचं कलिंगड घ्या, घे घ्या घ्या घ्या, हिचं कलिंगड घ्या, कलिंगड घ्या.
संस्कृती.
दे दे.
आम्हाला पड पड ते दोन्ही हाताला पकड, दोन्ही हाताला पकड.
दोन्ही हाताने पकड.
हाय.
दे ना.
देते का नाही मला तू?
नाही देत मला, नाही देत.
दे दे मला, दे दे मला, दे दे. टाक. तिकडे काय लपतीस तू? हा, दे मला.
नाही देत मला. तिकडे जा मारतो.
चाट चाट अजून चाट.
चांगला आहे.
चाट चांगला आहे का?
हा, चांगलं नाही नाही आहे. या शेंबड्याला नाही चांगला.
चांगला लागला का?
ते पण हात चाट, ते पण हात चाट. छान आहे का?
छान आहे. मग हात हात देऊ.
जा.
हा,
खरं
खराब आहे.
आई, आई.
खारट आहे का? आंबट आहे का?
हा
आंबट आहे.
आंबट आहे. आई, आई. अरे बापा, अरे बापा,
हात
अजून पाहिजे का तुला? अरे बापरे, अरे नका रे, बस कर बस कर.
अरे बापा, ए, हात हात देऊ, हात देऊ, हात देऊ.
जा हात धु, हात धु जा, हात धु जा, जा हात धु.
तिच्या हातात देऊ अंकिता.
अंकिता हात धुये देता
अ, करायला लागलाय.
करू लागले का?
वकरायला का माहिती हो हात लेकराचा हात धु.
तुला म्हणलं रे नको घेऊ म्हणलं तरी बी तुम्ही ऐकतच नाही का?
ए नको रे घाम ना इकडे येडे बोलायला. आई नको. कसं केलं ग तू? कसं केलं ग?
मला मला बोलतोय पाणीपुरी मी खाते, तू नको खाऊ, खोकला येत.
अगं बाई.
तिथं म्हणाले ए आंबाजा आंबता आमास ये मग बाहेर.
अम्मा हा तुला समजत नाही का म्हणाले.
समजत नाही का? समजत नाही तुला? बाहेर ये असं म्हणजे काय काय ही काय लावले ते?
तुला पाणीपुरी पाहिजे? जरा पाणीपुरी चवा, जरा चवा आता. कुरुम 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 कुरुम. त्याच्यामध्ये भाजी टाक, भाजी टाक त्याच्यामध्ये. मम्मीला बोल, मम्मी भाजी टाक त्याच्यामध्ये. खाली.
तसंच खा.
खाते मी तशीच खाते तिला तशीच चांगलं लागत.
अ, छान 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 छान.
त्याची पोरगी एवढीच आहे
नची
डॉक्टर.
हा खरंय.
वाट व्हॉट्सअपवर आला असेल बघ रे.
बघ बरं.
का नाही मला?
तर माझ्या मोबाईलवर आहे.
हा
हे हे इंजेक्शन दिलंय, सुई दिलं, इंजेक्शन इंजेक्शन दिलंय.
कसं दिलं ग बाबाला सुई? अगं बाई, सुई
<laughs> तसं दिलं सुई.
कसं केलं बाबा? बाबा कसं केलं? ए, केलं. चला दिवसा
चला जेवू आता. चला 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 चला.
फॅन बंद केलाय. अगं माई लाईट का बंद केलं? आम्हाला नको येईल. बंद केली अगं माय. असं दाबून बंद केला.
काय झालं होतं का? अंधार पडला होता. कसा पडला होता अंधार?
बर बर झालीच बाई.
गप्प डोळे असं कर.